सलग मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. बार्शी तालुक्यातील चांदणी नदीला पूर आल्याने परिसरातील रस्ते पाण्याखाली गेले असून वाहतुकीत मोठा अडथळा निर्माण होत आहे. याच दरम्यान बोरगाव काटेगाव रस्त्यावर तिघे प्रवासी पाण्यात अडकले. पाण्याचा प्रवाह जोरदार असल्याने ते बाहेर पडू शकले नव्हते. धोकादायक परिस्थिती निर्माण झाल्याने त्यांनी तात्काळ बोरगाव येथील ग्रामस्थांना फोन करून मदत मागितली. या घटनेची माहिती मिळताच बोरगाव येथील नागरिकांनी धाडसाने मदतीसाठी धाव घेतली व जीवाची पर्वा न करता पुरात अडकलेल्या तिघांना सुरक्षित बाहेर काढले. योग्य वेळी ग्रामस्थांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. पुराचा जोर कायम असल्याने नदीलगतच्या रस्त्यांवर वाहतूक धोकादायक झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी जाणे टाळावे, प्रवास टाळावा आणि सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे असे आवाहन केले आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी प्रशासनाने नद्यांवरील वाहतूक बंद करून सुरक्षित पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे.
बोरगाव खुर्द येथे चांदणी नदीवर कळंबवाडीचे तिघ जण अडकले होते. तर आमच्या गावातील होतकरू तरुण सर्वजण 10-12 जण होते आणि सरपंच, पोलीस पाटील आणि इतर तरुण होते. सगळ्यांनी मिळून ह्या तिघा जणांना सुरक्षितरित्या काढलेलं आहे. तुम्ही कुठले? नाव काय तुमचं? हा, उमाप आणि शेख आणि तिसरा कोण आहे? नागनाथ विधाते आगळगाव. यांना सुरक्षितरित्या काढलेला आहे. पाण्याचा प्रवाह जास्त आहे.
अशा रशीच्या साहाय्याने काढले, रशीच्या.
अशा रशीच्या साहाय्याने गावकरी मंडळीने काढलेलं आहे. आणखीन यंत्रणाच पोचलेली नाही गव्हर्नमेंटची एक सुद्धा.
प्रशासनाचं अजूनही काही कार्यवाही नाही.